अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आज हा शुभ रविवार तुझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस म्हणून तुझ्यासमोर आला आहे. कारण बाळा, आज तुझ्या मनातील खूप काही प्रश्नांची उत्तरे तुला या संदेशामध्ये प्राप्त होणार आहेत. तू आजपर्यंत जी काही आमच्याजवळ प्रार्थना केली आहेस ती प्रार्थना आमच्यापर्यंत पोचली आहे की नाही हे सर्व काही तुला या संदेशामध्येच समजणार आहे. तेव्हा बाळा, हा संदेश तू एकाग्र मनाने, शांत मनाने शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामी आज्ञा आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील आता प्रश्नांचा गोंधळ जो काही उडाला आहे, तुझ्या मनातील ज्या काही वेदना, दुःख आणि या सर्वांवरती फुंकर घालणारा हा स्वामी माऊलींचा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. कारण बाळा, आजपर्यंत खूप काही तुझ्या मनामध्ये प्रश्न आहेत, खूप काही असे विचार आहेत ज्या विचारांना काहीही दिशा नाही, काहीही मार्ग नाही. आणि म्हणूनच या तुझ्या मनातील प्रश्नांचा गोंधळ कमी करण्यासाठीच, तुझ्या दुःखी मनाला फुंकर घालण्यासाठीच स्वामी माऊलींनी या संदेशाचे नियोजन केले आहे. म्हणूनच तुझ्यासमोर आम्ही हा दिव्य संदेश घेऊन आलो आहोत. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको, कारण ही दिव्य शक्ती तुझे रक्षण करत आहे. हो बाळा, तुला माहीत नाही, तू कोणत्याही संकटात असशील, कोणत्याही दुःखामध्ये असशील, तुझे शत्रू तुला कितीही पीडा देत असतील, पण आजपर्यंत तुला या सर्वांमधून तारणारे फक्त स्वामी माऊली आहेत. हो बाळा, याचे निरंतर ध्यान ठेव, आमच्या शब्दांवरती विश्वास ठेव. हम गया नहीं जिंदा है या आमच्या अभयवचनावरती जो कोणी स्वामीप्रिय बाळ निरंतर चालत आहे, हे आचरणात आणत आहे, त्याच्या आयुष्यामध्ये कधीही कशाचीही कमी नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुला खूप काही शंका आहेत की स्वामी माऊलींजवळ आम्ही मनापासून प्रार्थना करतो त्या स्वामी माऊलींपर्यंत पोहोचतात की नाही. तर बाळा, आम्ही सर्व काही तुझ्या प्रार्थना ऐकत असतो, पण जेव्हा जी योग्य वेळ असते त्याच वेळी तुला सर्व काही प्राप्त होणार असते. कारण बाळा, प्रत्येक गोष्टींना ही शुभ वेळ ठरलेली असते. कोणत्याही अयोग्य वेळी काहीही तुम्हाला प्राप्त होत नाही. म्हणूनच तुमच्या मनामध्ये जो काही संयम आहे, तुमचा आमच्यावरती जो काही प्रचंड विश्वास आहे आणि तुमचा आत्मविश्वास आहे, तो कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये ढळू देऊ नका. कारण बाळा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये, या शुभ आणि पवित्र महिन्यामध्ये तुमच्या पाठीमागील सर्व काही आर्थिक चिंता नष्ट होणार आहेत, सर्व काही शत्रुपीडा दूर होणार आहेत आणि खूप मोठी आनंदाची बातमी, ज्या बातमीसाठी तू खूप दिवसांपासून आतुर आहेस, खूप मोठी इच्छा, ज्या इच्छेसाठी ज्यासाठी तू खूप काही कष्ट प्रयत्न केले आहेस बाळा, सर्व काही तुझ्या मनासारखेच तुला प्राप्त होणार आहे. कारण प्रयत्नांती परमेश्वर आहे. या गोष्टीवरती तू विश्वास ठेवून निरंतर जे काही प्रयत्न केले आहेस त्याचे फळ आता तुला मिळणार आहे. कारण बाळा, जो आमच्या शब्दांवरती विश्वास ठेवून त्याचे प्रयत्न थांबवत नाही, त्याचे कार्य थांबवत नाही, तो कधीही कोणत्याही बिकट परिस्थितीमध्ये माघार घेऊन निराश होऊन बसत नाही. जो निरंतर प्रयत्न करत राहतो, जो आमच्यावरती विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल विश्वासाने पुढे टाकत राहतो, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला सर्व काही अशक्य ते शक्य प्राप्त होत जाते. म्हणूनच स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर काही शुभ प्रयत्न करत आहेस, जर काही कार्य हाती घेतले आहेस, तर आता माघारी वळू नको. ते कार्य पूर्णत्वास गेल्याशिवाय ते कार्य करणे थांबवू नको. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही कार्य करत असाल तर ते त्यामध्ये मनासारखे यश प्राप्त होण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मनातील नकारात्मक विचार बाजूला ठेवा आणि सकारात्मक विचाराने, चांगल्या विचाराने ज्या काही कृती करत आहात त्याकडे पूर्णतः लक्ष द्या. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आजपर्यंत खूप काही वेळ वाया घालवला आहेस. या शत्रूंकडे लक्ष देऊन विनाकारण तुझी शक्ती वाया घालवली आहेस. तुझा व्यर्थ वेळ सर्व काही आता शुभ कार्यांसाठी लाव. कारण बाळा, या नकारात्मक लोकांचा विचार करून तुझे कर्म खराब करून घेऊ नको. कारण तुझ्यासमोर आता खूप काही शुभ संधी आल्या आहेत. या संधींचे सोने करायला विसरू नको. कारण बाळा, जेव्हा जेव्हा काहीतरी तुम्हाला तुमचा वर्तमानकाळ देण्यासाठी येतो तेव्हा तुम्ही सज्ज असायला हवे. आजपर्यंत जे काही दुःख, पीडा, यातना सहन करून झाले आहेत, कदाचित आता स्वामी माऊली तुझ्या या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडवण्यासाठीच या संदेशाचे मार्फत करून तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, हे सर्व काही आनंदाने घेण्यास सज्ज आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही आनंदाने घेण्यास तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, तुम्ही जे काही मला देत आहात ते सर्व काही मी आनंदाने स्वीकारण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस, तुझ्या मुखामध्ये निरंतर स्वामी माऊलींचे नामस्मरण सुरू आहे, तर बाळा तू स्वतःला कधीही एकटे समजू नको, कारण स्वामी माऊलींची दिव्य शक्ती निरंतर तुझ्या सोबत आहे, निरंतर तुझे रक्षण करत आहे. हो बाळा, आमचे सुरक्षा कवच तुझ्या सोबत आली आहे, तुझ्या कुटुंबाभोवती आहे. कारण जिथे स्वामी माऊलींची निरपेक्ष भक्ती केली जाते, दुःख असूनही, त्रास असूनही, कितीही शत्रुपीडा असूनही, जर तुझ्या मुखामध्ये आमचे निरंतर नामस्मरण आहे, बाळा आम्ही सर्व पाहत आहोत. माझा स्वामीप्रिय बाळ खूप काही वेदनेमधून जात आहे, खूप काही आर्थिक चिंतेमध्ये आहे, खूप काही त्याच्यासोबत आली संकटे उभी आहेत. तरीही बाळा तुझ्या मुखामध्ये सदैव आमचे नामस्मरण आहे. मग तू चिंता करण्याची गरज नाही. जिथे स्वामी माऊलींची भक्ती आहे, जिथे अखंड नामस्मरण सुरू आहे, तिथे कशाचीही कधीही कमी नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावरती निरंतर चालत राहा. बाळा, तू कधीही कोणत्याही संकटामध्ये एकटा नाहीस. कधीही स्वतःच्या जीवाला असे समजू नको की स्वामी माऊली माझ्यासोबत आहे की नाही. बाळा, तुला आम्ही दिसत नसलो तरीही निरंतर आम्ही तुझ्या सोबत आहोत. तू जेव्हा जेव्हा आमचे नामस्मरण करत आहेस तेव्हा तेव्हा आमची गुप्त शक्ती तुझ्या निरंतर सभोवताली असते, तुझ्या हृदयामध्ये असते. हो बाळा, याचे अनुभव तुला खूप वेळा आले असतील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.